मराठीत बोलायला लागलो, सगळे क्लास हसायला लागला. एकदा माझ्या क्लासमध्ये मला एक सम सॉल्व्ह करायला पुढं बोलवलं. मी सरांना नाही म्हणावतो, कारण मी सरांना सांगत होतो की सर, मी मराठीत बोलतो, क्लास सगळा हसतो. मग मी डिमोटिवेट होतो. सेम मी मराठीत बोलायला लागलो, सगळे क्लास हसायला लागला. त्यावेळी सरांनी क्लासमध्ये विचारलं, 100पेक्षा जास्त मार्क्स असलेले किती लोक आहेत, हात वर करा. क्लासमध्ये 101 मुलं असतील, त्यातल्या एक 10, 15, 20 लोकांनी हात वर केला. 125पेक्षा जास्त मार्क्स असणारे किती लोक आहेत, त्यांनी हात वर करा. एक 4-5 हात वर झाले. 135पेक्षा जास्त मार्क्स असणारे किती हात वर करा, तर एकही हात नव्हता, माझाच हात वर होता. 145पेक्षा माझाच हात वर होता. 149 माझाच हात एकट्याचा वर होता. त्यावेळी सरांनी सांगितलं की आधी 149 मार्क्स मिळवा आणि मग ह्याच्यावर हसा.
बरोबर.
मग लक्षात आलं की मग ह्यांच्या हसण्याला मी का दबतोय? त्यांना जर माझं गणित समजून घ्यायचं असेल तर त्यांनी मराठीत समजून घ्यावं.
हां.
मला त्यांचे इंग्लिश समजून घ्यायची काय गरज आहे? मग मला तुमच्या साच्यामध्ये टाकू नका, मला तुम्ही गावठी म्हणून डिक्लेअर करू नका आणि माझं मोराल डाऊन करू नका. मला माझ्याच मोरालने चालू.